नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं आणखीन एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे अंगणवाडीमध्ये जो दीपावलीसाठी सुट्ट्या पडणार आहेत तो किती तारखेपासून कधी किती तारखेपर्यंत आहेत त्याची सविस्तर माहिती आणि सार्वजनिक सुट्ट्यांची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. तर पाहूया, तुम्ही इथे पाहू शकता विषय दिलेला आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या सन दोन हजार पंचवीसमधील सार्वजनिक सुट्ट्या संदर्भातली. तर इथे संदर्भ पण दिलेला आहे, उपरोक्त विषय पण दिलेला आहे आणि सुट्ट्या पाहूया. तर इथे तपशील म्हणजे अनुक्रमणिका, दिनांक, वार, सुट्ट्यांचा तपशील दिलेला आहे. तर सुट्ट्या आहेत एकूण बारा सणाचं. परत मकर संक्रांती आहे, त्यात महाशिवरात्री आहे, धुलिवंदन आहे, रमजान ईद आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचं आहे, परत बकरी ईद आहे, वटपौर्णिमा, रक्षाबंधन, गणेश चतुर्थी, अनंत चतुर्थी, परत दसरा, ख्रिसमस अशा सर्व सुट्ट्यांची डिटेल म्हणजे तारीख, वार आणि त्याच्या सुट्ट्याची तपशील दिलेला आहे. तर पुढं दिलेला आहे दिवाळीची सुट्टी, जो की आपण आता दिवाळी आलेली आहे, हे दिवाळीची सुट्टी पण पाहू शकता. अठरा दहा दोन हजार पंचवीस ते पंचवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत दिवाळ दीपावलीच्या एकूण आठ दिवसाच्या सुट्ट्यांची कालावधी हे अंगणवाडीसाठी देण्यात येणाऱ्या सुट्ट्यांचा आहे. तर अठरा दहा दोन हजार पंचवीस ते पंचवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत आठ दिवसाच्या सुट्ट्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुट्ट्या संदर्भातली माहिती पाहिलेली आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला सर्व ताईंना सर्व ताईंनी कमेंट करून सांगा. नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणे की महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा चॅनलचा उद्देश हाच असतो की कुठलीही नवीन महत्त्वाची माहिती, ती माहिती छोटी असो या मोठी असो, ती त्वरित तुम्हाला तुमच्यापर्यंत आणून पोहोचण्याचा उद्देश असतो व्हिडिओ करण्याचा. तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. धन्यवाद.